हाय फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल. तर आज आम्ही जरा बाहेर जाणार आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी. ही आमची दुर्वा आहे जी माझा व्हिडिओ शूट करत असते. आता माझा मुलगा झोपलेला आहे, त्याच्यामुळं आता मोकळा टाईम आहे तर म्हणलं व्हिडिओ शूट करावा. सो आता भेटूया ब्लॉगमध्ये. प्लीज तुम्हा सर्वांना जर हा माझा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया ब्लॉग व्हिडिओ काढण्याच्या ठिकाणी. मी तुम्हाला जाता जाता दाखवते सर्व काही. तर आता माझे मिस्टर तिथं उभे आहेत, आमची वाट पाहत आहे कधी येतात कधी येतात. हे पाहू शकता तुम्ही, आमचा साहिल तिथं बसला आहे, माझे मिस्टर आहेत. चला आता आम्ही जातो व्हिडिओ शूट करण्यासाठी. बस.
फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या व्हिडिओ शूटच्या जागेवर. बघा किती सुंदर असे फुलं ते, आणि इथं खूप सारे म्हणजे कपल्स वगैरे फोटो काढण्यासाठी येतात. ते पाहू शकता तुम्ही, तिथं अख्खी फॅमिली ते आलेले आहेत. ते पाहू शकता किती सुंदर असं ठिकाण आहे इथं. तुम्ही सर्व येऊ शकता इकडं खेड सिटीला, खूप छान आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी. सगळीकडून असं खूप चाफ्याचे झाडं आहेत, खूप छान आहे रस्ता आहे जवळ, ते पाहू शकता तुम्ही. सो फायनली आता आम्ही आमचे व्हिडिओ शूट करतोय.
सो इथं चालले आहेत आमचं शूटिंग. सो पहा, पाहू शकता दुर्वा माझी शूटिंग काढते. प्लीज सर्वांना जर आवडलं तर सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी. आणि माझे उद्याचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगत जा. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सो प्लीज सर्वांनी बघा आणि सपोर्ट करायला विसरू नका. तर फायनली आता आमची शूटिंग झाली आहे कंप्लीट. तर चला मग घरी जाऊया आता मस्त. तर इथून सुरू होते धामणटेक. धामणटेकचं इथे पे पेट्रोल पंप आहे आणि इकडल्या बाजूला हर्ष सागर हॉटेल आहे, ते पण खूप फेमस आहे. आणि जे मेन फेमस आहे, जे रील्स वगैरे काढतात तिथं दुर्वांकूर आहे, ते खूप फेमस म्हणजे खूप फेमस असं हॉटेल आहे. सर्व तिथं आता पुढं चाललेलं आहे ते हॉटेल, तुम्हाला सर्वांना दाखवते मी, त्याचा बोर्ड दाखवते, हे पाहू शकता तुम्ही. आणि खूप म्हणजे खूप गर्दी असते, हे पाहू शकता किती गर्दी आहे तिथे. म्हणजे तिथं खूप अशी मटण थाळी, चिकन थाळी, जी फिश थाळी अशी भेटते, खूप छान भेटते. सर्वांनी तिला व्हिजिट करू शकता, खूप छान म्हणजे चव आहे तिथले सर्व याची. तर आता मी तर खूप आनंदी झाले, कारण मी खूप सारे व्हिडिओज काढले, त्याच्यामुळे मी खूप गाणे बोलत चालले होते, गाणे म्हणत चालले होते. मी खूप आनंदी होते आज, खूप खूप छान व्हिडिओज काढलेत मी. आणि कुठंतरी असं बाहेर व्हिडिओज काढणं म्हणजे खरंच खूप भारी वाटतं. नुसतं एकाच जागेवर म्हटलं का खूप बोर होतं. आणि म्हणजे आज मला खूप छान वाटते. प्लीज सर्वांनी माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So support me guys.
तर सगळ्यांना बाय बाय. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.